नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झाड या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. झाड. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. गाणे ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. धन्यवाद.